मित्रांनो नमस्कार. लोकसभेची निवडणूक रंगात आली आहे. अनेकांनी फॉर्म भरलेत, अनेकांनी माघार घेतली आहे. सोलापुरात काहीतरी वेगळं घडतंय, रामटेकमध्ये काहीतरी वेगळं घडतंय आणि गडकरींच्या होम ग्राउंडवर देखील काहीतरी वेगळं घडतंय. यावेळेसची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची आणि अतिशय रंजक अशी ठरणार आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचं राजकारण काही मोजक्या घराण्यांच्या इर्दगिर्द अवतीभोवती फिरत असतं आणि याच राजकारणातनं आपल्याला नेमकं कळत नाही आहे की एकाच घरातले दोन व्यक्ती वेगवेगळ्या पक्षात काय आहेत. त्याचबरोबर महायुतीचा जर आपण विचार केला तर शिवसेना फुटलेली आहे, राष्ट्रवादी फुटलेली आहे, काँग्रेसचं तळ्यात मळ्यात काहीच कळत नाही आहेत. आणि अशा एकंदरीत अशी एक सगळ्या पक्षांची भूमिका असताना त्यातले नेते मात्र विखुरले गेलेले आहेत. आणि याच नेत्यांच्या नेमक्या भूमिका काय आहेत आणि महाराष्ट्राला येणाऱ्या काळात दिसणार काय आहेत या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत राजकीय विश्लेषक Raja Kandalkar सर. सर नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेच्या निवडणुकीबद्दल आपण सगळे बोलतो आहोत. घराणेशाही, त्यातल्या त्यात एकाच घरातले अनेक उमेदवार, वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार, या सगळ्यांकडे तुम्ही कसं बघता?
सागर, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा चर्चेला घेतला आहे. बघा, तुम्ही म्हणाला की ही निवडणूक रंगात आली, पण आता ती नुसती रंगात आलेली नाही, तर ती अशी काही रंग उधळते. ते रंग आता यापुढे आपण बघा काय त्या रंगामध्ये आणखी उपरंग भरतील आणि ही अशी रंगतदार होईल.
क्या बात.
आणि सगळ्यात आपल्याला असं दिसतंय की एकाच घरातली माणसं वेगवेगळ्या पक्षात आहे, एकाच घरातली माणसं एकमेकाच्या विरोधात लढत आहेत. ती म्हणजे अशा थराला प्रचार चालला आहे की म्हणजे असं कधी महाराष्ट्राने बघितलं नव्हतं. हे जे सगळे पक्ष आहेत हे सत्ताधारी वर्गाचे भाग आहेत, याच्यामध्ये कोण डावा उजवा वगैरे असं नाही आहे. हे सगळे पक्ष अशा लोकांना उमेदवारी देत आहेत की जे लोक यानं त्या कारणाने इकडे तिकडे सत्तेत होते. फक्त त्यांनी बघितलं आहे काय की उमेदवारी देताना इलेक्टिव्ह मेरिट किंवा तो कसा निवडून येईल हे बघितलं आहे. आपण जसं सुरुवातीला म्हणाला तसं एक पक्ष फुटला आहे, त्याचे दोन झालेत. राष्ट्रवादीचे दोन पक्ष झाले, शिवसेनेचे दोन पक्ष झाले, काँग्रेसचे अनेक नेते मोठमोठे हे भारतीय जनता पक्षात गेले. आणि त्याच्यामुळे कोण कोणत्या पक्षात आहे, हा नेता कुठे होता, आज कुठे काय हे का आज जसं कळायला मार्ग नाही तसं ही निवडणूक तर होईल, पण पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत सागर मी अत्यंत जबाबदारीनं सांगतो आणि मी जे एक निरीक्षण फिरतोय महाराष्ट्रभर, तर प्रत्येक घरामध्ये सत्ताधारी वर्गाची ही जी 150 घराणे आहेत महाराष्ट्रात, या प्रत्येक घरामध्ये पुढच्या काळामध्ये भांडण लागेल. मुलगा बापाशी भांडेल, भाऊ भावाशी भांडेल, मामा भाच्याशी भांडेल, भाचा मामावर प्रहार करील. हे इतकं टोकाला जाईल आणि हे केवळ सत्तेसाठी आहे, याच्यामध्ये कुठली राजकीय विचारसरणी नाही आहे. म्हणजे भारतीय जनता सत्तेसाठी भांडण आहे,
सत्तेसाठी भांडण होणार आहे. फार महत्त्वाचं सर म्हणतायत की येणाऱ्या काळात महाराष्ट्रातल्या राजकीय कुटुंबांमध्ये भांडणं लागणार आहे.
भांडणं लागणार आहे.
यादवी माजेल असं तुम्हाला म्हणायचंय?
होय, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा शब्द वापरला, यादवी. आणि ह्या यादवी या शब्दाला महाराष्ट्रामध्ये एक इतिहासाचा फार मोठा पदर आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवरायांच्या पूर्व जो काळ होता ना, त्या काळामध्ये मराठे सरदार वेगवेगळ्या जातीतले ते असतील, हे सगळे सरदार हे एकमेकाच्या विरोधामध्ये एकमेकाचे गळे धरायला, आणि त्याचं कारण काय होतं, त्यांची जी सत्ता सरदारकी ज्या होत्या सरंजाम, ते सगळं वाचवण्यासाठी आणि त्यासाठी ते वाटेल त्या थराला जात होते.
सत्ता.
एकमेकाचा पार खून करण्यापर्यंत इथले लोक गेलेले आहेत. वेगवेगळे कटकारस्थानं, दरबारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या डावपेच, हे खुनशीपणा हा जितक्या थराला गेला होता, नेमका तो काळ आत्ताचा आहे. हे फक्त एक लोकशाहीच्या
हिस्ट्री रिपीट होते असं तुम्हाला म्हणायचंय?
अगदी करेक्ट इतिहास रिपीट होतोय आणि पुढच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत तुम्हाला हे दिसेल. आणि विशेषतः तुम्ही आता बघा बारामतीमध्ये असं कधीच कोणाला वाटत नव्हतं की हे एकच कुटुंब आहे, पवार कुटुंब, त्याच्यामध्ये गटतट होतील, नणंद भावजाई एकमेकाविरोधात लढतील आणि ते अगदी कुटुंबाच्या उखाळ्या पाखाळ्या काढतायत, इतक्या थराला जातील.
ननंद भावजाई.
म्हणजे काय की पवार हे घर फुटेल असं याचा स्वप्नसुद्धा कोणाला वाटत नव्हतं.
अगदी अगदी.
लोक आजही काही काही लोक असं बोलतात की नाही हो, ते काहीतरी त्यांचं नाटक असेल, ते नंतर परत येतील, बघा तुम्ही अमुक तमुक. पण आता जे चित्र समोर येतं आहे ना, एक आपण अभ्यासक म्हणून किंवा निरीक्षक म्हणून जर बघितलं तर असं वाटतंय की हे सत्तेसाठीचं भांडण इतकं विकोपाला गेलेलं आहे. जसं आपण गावातली माणसं आहोत, तर गावामध्ये जसं भावकी किंवा भावंदकी टोकाला जाते आणि त्याच्यातनं मग पुढे काही होऊ शकतं, तसं हे सत्तेसाठी चाललेलं आहे. आणि सत्ताधारी वर्गाचाच एक महत्त्वाचा पक्ष भारतीय जनता पक्ष, तो याच्यामध्ये यशस्वी झाला आहे की ह्या सगळ्या घराण्यांमध्ये भांडणं लावून द्यायचं. आणि त्याचं कारण काय की त्या घराण्यांच्या ज्या काही कारखाने आहेत, संस्था आहेत, तर त्यांच्यावर वेगवेगळ्या कारणाने काही आर्थिक गोष्टी आहेत, तर त्या सगळ्याच्या बचावासाठी आणि ते सगळं वाचवण्यासाठी हे सगळे लोक एकमेकामध्ये भांडणार, हे भारतीय जनता पक्षाला माहीत होतं आणि त्याने नेमकं ती संधी घेतली आणि त्यांनी ते भांडणं लावून दिलेली आहे.
भांडणार घडवून आणलाय.
आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही असं बघाल की मामा भाचा यांचं पटत नाही आहे, काका पुतण्या यांचं पटत नाही आहे, दोन भावांचं पटत नाही आहे, ननंद भावजाईचं पटत नाही आहे, आणि हे विकोपाला जाणार हे आता.
काका पुतण्या, ननंद भावजाईचं पटत नाही,
आणि हे बघणं म्हणजे काही लोकशाहीमध्ये ह्या अशी भांडणं हा काही फार चांगला विषय नाही आहे.
होत असतं.
आपण त्याच्यावर इतकी काही म्हणजे रस घेण्याचं खरं काही कारण नाही आहे. कारण याने
नाही, रस घेण्याचं कारण नाही असं तुम्ही म्हणत असला तरी हा अतिशय चर्चेचा विषय ठरतोय, ठरलेला आहे आणि चर्चा त्याबाबत होत आहेत. टू the point, अशी कोणती घराणी आहेत की ज्यांच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचे काही वाद होणार आहेत किंवा दिसत आहेत, त्याच्यावरती जरासं बोलूया.
बघा, म्हणजे आजपर्यंत आपल्याला दिसलं की ठाकरे घराण्यामध्ये तो वाद झाला, राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यामध्ये झाला.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे,
पवार घराण्यामध्ये शरद पवार, सुप्रिया सुळे, बरोबर आहे.
अजित पवार, शरद पवार, सुनेत्रा पवार, सुप्रिया पवार.
अजित पवारांचे भाऊ श्रीनिवास पवार त्यांच्यामध्ये झाला. मग हीच परिस्थिती प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे घराणे आहेत, म्हणजे आता मोहिते पाटलांचं घराणं आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, अकलूज हे त्याचं सेंटर आहे, तर तिथे सुद्धा पूर्वीपासून भाऊ भारतीय जनता पक्षात असायचे, हे राष्ट्रवादीमध्ये असायचे, कोणी काँग्रेसमध्ये असायचं. तर हा वाद सुरूच आहे आणि आजही त्या घराण्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं सुरू आहे.
नगर जिल्ह्यातलं जर
नगर जिल्ह्यामध्ये थोरातांचं, बाळासाहेब थोरातांचं कुटुंब घेतलं, सत्यजित तांबे, तर हे परत एक पुढच्या काळामध्ये आपल्याला काय दिसेल ते आपल्याला आज माहिती नाही आहे.
बाळासाहेब थोरात, सत्यजित तांबे,
अशी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ही अशी वेगवेगळी कुटुंब आहेत, त्या कुटुंबामध्ये भांडणं लागणार पुढच्या काळामध्ये आणि त्यांना एकमेकाशी भांडावं लागणार अशी परिस्थिती भारतीय जनता पक्ष तयार करणार आणि ते आपल्याला बघावं लागेल.
या भांडणाचा नेमका फायदा भाजपला होणार असं तुम्ही म्हणतात, पण याचा शेवट नेमका कसा होणार आहे, काय वाटतं?
याचा शेवट असा आहे की बघा, महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ सुरू झाली. आता ही जी कुटुंब आहेत ही सत्तेची लाभार्थी आहे हे तर आपल्याला दिसतंय, पण सहकारी चळवळ ह्या कुटुंबांनी उभी केली असंच आपल्याला म्हणता येईल. समजा आता पद्मश्री विखे पाटील आहेत, यांनी कारखाना उभा करण्यासाठी जे कष्ट घेतले ते कोणी नाकारू शकत नाही. भाऊसाहेब थोरातांनी जे कष्ट घेतले संगमनेरचा कारखाना उभा करण्यासाठी ते नाकारू शकत नाही.
तेही नाकारू शकत नाही.
तर ही जी चळवळ होती ह्या चळवळीमुळे ग्रामीण भागाचं चित्र बदललं, शिक्षणाच्या क्षेत्रात वेगळं वातावरण तयार झालं, हे तर आपल्याला नाकारता येणार नाही. तर हे जे वस्त्र आहे आता विकासाचं, सहकाराचं, हे वस्त्र तोडून टाकायचं, फाडून टाकायचं, म्हणजे जसं ब्लेडने एखाद्या कपड्यावर जसं आपण हे करतो, चिरफाड करतो, त्या पद्धतीचं चिरफाड ह्या कुटुंबांची होते.
चिरफाड करतो,
आणि त्याच्यामुळे हे कुटुंब ज्या व्यवस्थेचं प्रतिनिधित्व करतात किंवा त्यांच्यात आज असं दिसतंय की त्यांच्या ताब्यात ते त्या व्यवस्थेचं संचालन करतात, ती सहकार व्यवस्था, शिक्षण व्यवस्था जी बहुजन समाजाच्या फायद्याची होती, साखर कारखाने असतील, ही संस्था साखर कारखाने ही महत्त्वाची संस्था आहे, सहकारी संस्था आहेत वेगवेगळ्या, दूध संघ, मार्केट कमिट्या वगैरे, त्या संस्था यामध्ये लयाला जातील. कारण ह्या भांडणामध्ये हे जे सगळं विकासाचं वातावरण होतं, मॉडेल होतं, ते नेस्तनाबूत.
मॉडेल जे आहे ते नेस्तनाबूत होईल.
आणि हेच भारतीय जनता पक्षाचं उद्दिष्ट आहे. कारण भारतीय जनता पक्ष हा लोक किती म्हणतो हिंदुत्ववादी पक्ष आहे, तर तो भांडवलशाहीचा पुरस्कार करणारा पक्ष आहे आणि खाजगीकरणाचा पुरस्कार करणारा पक्ष आहे. आणि हे खाजगीकरण आणि भांडवलशाही त्यांना वेगाने आणायची आहे, म्हणून त्यांना ते आपल्याला फसवण्यासाठी हिंदुत्वाचं ते तत्त्वज्ञान पुढे करतायत. तर त्याच्यामुळे त्यांना खाजगीकरण करायचं आहे या सगळ्या कारखान्यांचं, म्हणून त्यांना ह्या सगळ्या लोकांमध्ये बिदिली माजून द्यायची आणि भांडणं लावून द्यायची आहे. आणि हे 150 घराणे ह्या सगळ्या षडयंत्राला बळी पडलेली आहेत हे आज दिसतंय. ज्या अर्थी ते भांडतात त्या अर्थी त्यांना ते आव्हान कळलेलं नाही. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ह्या घराण्याचा जसं म्हणजे विध्वंस होईल, ही घराणे जशी लयाला जातील, आता ती चांगलं का वाईट हे पुढचा काळ ठरवेल, पण सहकार शिक्षण या क्षेत्रामध्ये सहकार, इतर ज्या संस्था आहेत वेगवेगळ्या, त्या संस्था लयाला जातील आणि त्या लयाला म्हणजे हे घराणं नष्ट करणं हे जसं भारतीय जनता पक्षाचं ध्येय आहे, ते ध्येय का आहे की यांनी जे उभं केलं ते नष्ट करायचं.
काय ठरवेल? नष्ट करणं.
आपल्या दृष्टीनं क्लेशदायक ते आहे की ही ह्या कुटुंबाची लिडरशिप संपली की इथे जर स्पेसमध्ये नवे लोक आले नाहीत तर सहकार संपेल, हे विकासाचं वातावरण लयाला जाईल आणि हे सगळं खाजगीकरणाच्या दिशेने जाईल. आणि ही अत्यंत क्लेशदायक गोष्ट आहे, कारण हे उभं करण्यासाठी एक 75 वर्ष महाराष्ट्रामध्ये म्हणजे समजा यशवंतराव चव्हाण आहे, पद्मश्री विखे पाटील आहे किंवा इतर अनेक लोक आहेत, हां, धनंजयराव गाडगीळ आहे, वैकुंठभाई मेहता आहे, तर ह्या लोकांनी अत्यंत म्हणजे स्वतःचा काही स्वार्थ न बघता हे काम उभं केलेलं आहे.
मेहनत घेतलेली आहे.
हे काम नेस्तनाबूत करणं म्हणजे ह्या घराण्याचा विध्वंस करणं असं एकंदरीत भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे आणि ते त्याच्यामध्ये यशस्वी होत आहेत.
अशी एकंदरीत परिस्थिती.
आणि म्हणून पुढच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत आपल्याला हे सगळं बघावं लागणार असं आज ती दिशा स्पष्ट होते असं मला सागर वाटतं.
धन्यवाद सर, सविस्तर माहिती दिल्याबद्दल. 150 घराणी आणि 150 घराण्यांचं एक कॅरेक्टर ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं त्याबद्दल धन्यवाद. प्रेक्षकांना मला असं वाटतं हा व्हिडिओ आवडला असेल. तुमच्या तालुक्यातील, तुमच्या जिल्ह्यातील अशी काही घराणे असतील ज्याचा उल्लेख या व्हिडिओमध्ये झाला नाही, ते या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि या व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका. तोवर धन्यवाद.